बातमी आहे सिंधुदुर्गातून. Sindhudurg जिल्ह्यात 3 ते 6 जून दरम्यान वादळी वारे तसंच विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. त्यामुळे प्रशासनानं जिल्ह्यात येलो अलर्ट जारी केलाय. तसंच या काळात ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगानं वारे वाहतील, त्यामुळं काळजी घेण्याचं आवाहन सुद्धा प्रशासनानं केलं आहे. तर इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुरेश कोळगेकर यांनी, पाहूयात.
3 जून ते 6 जून या कालावधीत येलो अलर्ट हा Sindhudurg जिल्ह्यात जारी केलेला आहे आणि आज बघितलं तर Sindhudurg जिल्ह्यात पावसाने सकाळीच दमदार हजेरी लावलेली आहे. हवामान विभागाने 30 ते 40 किलोमीटर वेगाने वारे वाहतील, विजेच्या कडकडाटासह हा पाऊस गरजेल पडेल अशी शक्यता वर्तवलेली आहे. येलो अलर्ट हा पुढील 6 तारीखपर्यंत हवामान विभागाने जारी केलेला आहे. विशेष म्हणजे जे मान्सूनची आगमनाची जो बळीराजा वाट बघतोय तो Monsoon हा 2 ते 3 दिवसात दाखल होईल अशी हवामान विभागाने शक्यता वर्तवलेली आहे. मात्र आज बघितलं तर सकाळपासून पावसाने दमदार हजेरी लावलेली आहे. काल मध्यरात्रीही पावसाच्या सरी कोसळल्या, मात्र त्यानंतर आता सकाळीच हा Monsoon पूर्व जो पाऊस आहे तो मात्र Sindhudurg जिल्ह्यात दाखल झालेला दिसतोय. सुरेश कौलगेकर, Jai Maharashtra, Vengurle, Sindhudurg.